Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय प्रेक्षकांनो, पार्थला आता सर्व काही आठवत असतं की काव्याला डिवोर्स वगैरे दिलेला आहे. तेव्हा तो एकटाच डायनिंग टेबलवरती विचार करत बसतो. इतक्यात नंदिनी वरून आलेली असते. पार्थला पाहून ती जाऊ लागते. पार्थ म्हणतो, या ना, तुम्ही का चाललाय? त्यावरती नंदिनी जवळ येते आणि म्हणते की प्रत्येकाला ना कधी कधी वाटतं एकटं बसावं, नेहमीच कोणाची तरी साथ असावी असं नाही. मला वाटलं माझ्या येण्याने तुम्हाला अडचण होईल म्हणून मी चालले होते. पार्थ म्हणतो, तुमची अडचण कसली? अहो, ज्यांचं दुःखच सेम असतं ना त्यांना एकमेकांची अडचण कधीच होत नाही. त्यावरती तिथे बसल्यानंतर नंदिनी सांगू लागते की आम्ही डिवोर्स फाईल केलेला आहे. पार्थ म्हणतो, कधी? पार्थ म्हणतो, आम्हीसुद्धा डिवोर्स फाईल केलेला आहे. नंदिनी आश्चर्याने सांगते, कधी? पार्थ म्हणतो, पूजेच्या दिवशी. नंदिनी म्हणते, अच्छा, म्हणजे त्यामुळेच तुम्ही पूजेतून उठून गेला होता. आता पार्थ आणि नंदिनी यांच्यामध्ये डिस्कशन होतं.